चंदगड लाईव्ह न्यूज या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
टेंडर काढली होती, त्यातमध्ये अथर्व ट्रेडर्स आणि तालुका संघाने 2 टेंडर्स आली होती आणि हा निर्णय कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये झालेला आहे. आणि त्यामध्ये राजेश पाटील हे आता त्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आहेत. खरं वास्तविक हे जे काय असेल ते त्यांनी संचालक मंडळाच्या मीटिंगसमोर मांडायला पाहिजे होतं आणि त्यातूनच ते निर्णय घ्यायला पाहिजे. आम्ही KDC बँकेचा निर्णय, आम्ही KDC बँकेने हा निर्णय घ्या म्हणून लागू शकत नाही. तर कोणत्याही परिस्थितीत सर्व लायबिलिटी स्वीकारून कारखाना चालला पाहिजे ही भूमिका आमची पूर्वीपासून आहे. आणि असं असताना अथर्व ट्रेडर्सला टेंडर KDC बँकेनं फायनल केलेलं असताना सुद्धा जर तालुका संघानं यात आडवा आणायचं झालं तर शेतकऱ्यांचं आणि कामगारांचं इथं अडचणीत येणार, त्यांची ऊस लवकर जाणार, कामगार अडचणीत येणार. यासाठी म्हणून आम्ही ज्या कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं ज्यांचं टेंडर पास केलं त्यांना बोलावून त्यांचं स्वागत केलं आणि आमचं सहकार्य आहे म्हणून सांगितलं होतं. परंतु अशा पद्धतीने यापूर्वीसुद्धा बरेच वेळा टेंडर निघाली, पार्ट्या आल्या, परंतु टेंडर आता पार्ट्या पळून लावायचं काम कोण करतं हे लोकांच्या हातात निदर्शनास आलं. आम्ही कधी काय बोलत नव्हतो, कारण कुठल्याही परिस्थितीत कारखाना चालला पाहिजे, कारण शब्दानं शब्द वाढतोय म्हणून अजून आम्ही कधीही बोललो नाही. परंतु ती जर परिस्थिती निर्माण करायची असेल तर मी काय कमी नाही आहे. मी सगळं संपूर्ण दौलत कारखान्यामध्ये काय घडलं, कशामुळे कारखाना अडचणीत आला, पार्ट्या कुणी पळवून लावून द्यायला हे सांगायला मी काय मागं पुढं बघणार नाही. परंतु कारखाना चालू व्हायला पाहिजे, शेतकऱ्यांचं हित जपलं पाहिजे, कामगारांचं हित जपलं पाहिजे, यासाठी म्हणून मी मूक मिळून आतापर्यंत आम्ही प्रयत्न केलेत. मळवीकर साहेबसुद्धा खूप त्यांनी आमच्या विरुद्ध आंदोलन केले, कारण कधी मी त्यांना वाईट म्हटलं नाही. कारखाना चालू होण्यासाठी तुम्ही आंदोलन करता करा, परंतु कारखाना बंद होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांच्या उलट आंदोलनं व्हायला पाहिजे होती. परंतु दुर्दैवानं माझ्याबद्दलच दुर्दैवाने गैरसमज पसरत गेले, कारण 10 वेळा खोटं बोललं की ते लोकांना खरं वाटत होतं आणि मी खरं काय ते सांगत नव्हतो. वस्तुस्थिती सांगायला पाहिजेत, परंतु एका शब्दाने शब्द वाढेल म्हणून मी कुठलेही शब्द सांगत नव्हतो. परंतु आता मळवीकर साहेबांनी सांगितले की बाबा त्यांची जर कपॅसिटी असेल, तालुका संघाची असेल तर 29 तारखेच्या आत त्यांनी पैसे भरावेत. मुश्रीफ साहेबांनी सुद्धा तेच सांगितले, तुम्हाला जर कारखाना चालवायचा असेल KDC बँकेचे पूर्ण पैसे भरून टाका, तुमच्या ताब्यात कारखाना देतो. मग असं असताना तुम्ही कमी पैसे खर्च करून जास्त वर्षात KDC बँकेचं कर्ज फेडण्यासाठी केव्हाही संस्था आपलं फायदा बघणार. त्यासाठी मुश्रीफ साहेबांनी ज्यांनी 5 वर्षात पैसे भरणार त्यांना टेंडर पास केलं, त्यांची फायनान्शियल पोझिशन बघितली असेल त्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे. आम्ही कुणाच्या बाजूचे नव्हतो, कारखाना हा चालला पाहिजे ही आमची भूमिका, कामगार जगला पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे, ह्या दृष्टीनं आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत. आणि खरं वास्तविक राजेश पाटलांनी सुद्धा मोठेपणानं यात भाग घेऊन सहकार्य करून दौलत चालू होण्यासाठी चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं. मुश्रीफ साहेबांनी राजेश पाटलाला सांगितले असं नव्हे, कुणालाही सांगितले तुम्ही सगळे पैसे भरा, तुम्हाला त्या दोन्ही पार्टीला बाजू करतो, मी तिसऱ्यालाच देतो. परंतु कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक वाचली पाहिजे, शेतकऱ्यांचीच आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व सेवा संस्था ज्या आहेत त्या संस्थेचीच बँक आहे आणि कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अडचणीत आली असल्यामुळं मुश्रीफ साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यात राजेश पाटलांनी डायरेक्टर आहेत, त्यांचे मिळून मंडलिक, संजय मंडलिक डायरेक्टर आहेत, त्यांनी दोघांनी मिळून मुश्रीफ साहेबांना कन्व्हिन्स करून घ्यावं तालुका संघ, आमची कुणाची अडचण नाही. तर हे विरोधासाठी विरोध करणं चुकीच्या पद्धतीनं चाललंय आणि हे शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या आणि या कारखान्यावर अवलंबून असलेल्या लोकांचे म्हणजे त्यांच्या पोटावर पाय आणल्यासारखे होते. परंतु अशा पद्धतीनं राजेश पाटलांनी चुकीची भूमिका घेऊ नये.
केडीसी बँकेने घेतलेला जो निर्णय होता अथर्व कंपनीला कारखाना द्यायचा, त्या निर्णयाला चंदगड तालुक्यातल्या सगळे सभासद, शेतकरी सर्वांनी एकमुखानं पाठिंबा दिला होता. अशा परिस्थितीमध्ये काल शनिवारीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये काही राजेश पाटलांच्या काही समर्थकांनी दौलत कारखान्याकडे आम्ही तक्रार करू अशा पद्धतीची काल जे स्टेटमेंट दिलं ते स्टेटमेंट पूर्णपणे चुकीचं आहे. कारण त्यांनी दाखवलं की त्या अथर्व कंपनीची 2 लाखाची सुद्धा उलाढाल नाही. जी व्यक्ती जिल्ह्यातल्या सगळ्या साखर कारखान्यांची साखर विकत घेत आहे, जी कंपनी महाराष्ट्र राज्यातली सगळी साखर स्वतः घेत आहे, अशा कंपनीकडे 2 लाखाची उलाढाल नाही म्हणणं हेच मुळात हास्यास्पद आहे. दुसरा राहिला भाग, केडीसी बँकेला आम्ही सगळ्या तालुक्याच्या समस्त तालुक्यावासीतल्या लोकांनी सांगितलं होतं की तुम्ही येणाऱ्या 2 पार्ट्यांचा पूर्णपणे अभ्यास करून जिची कॅपॅसिटी आहे, जी कॅपेबल आहे अशाच माणसाला तुम्ही कारखाना द्या. हा केडीसी बँकेने घेतलेला निर्णय होता. अशा वेळेला येणारी जी पार्टी आहे त्या पार्टीचं स्वागत करणं हे चंदगड तालुक्यातल्या सगळ्यांचं कर्तव्य होतं. म्हणून आम्ही समस्त चंदगडकर सगळे अथर्व कंपनीचं आम्ही त्या कंपनीचं इथे स्वागत केलं होतं. मात्र कालची जी भूमिका मांडली ही भूमिका पूर्णपणे चुकीची काय, कारण 31 मार्च हा शेवटची तारीख आहे आणि अशा शेवटच्या तारखेच्या वेळेला जर तुम्ही म्हणत असाल की आम्ही त्यांची तक्रार करू, मग आमचं असं सगळ्यांचं म्हणणं आहे की तालुका संघाची जर कॅपॅसिटी असेल, राजेश पाटलांची जर कॅपॅसिटी असेल तर राजेश पाटलांनी येत्या 29 तारखेबद्दल पैसे भरावेत. आम्ही सगळे लोक त्यांच्या पाठीमागे उभा आहे. मात्र फक्त आडकाठी आणण्यासाठी किंवा कारखाना दुसऱ्याच्या ताब्यात जाऊ नये याची काळजीसाठी जर तुम्ही मुद्दाम जर जाणीवपूर्वक करत असाल तर आम्ही शांत बसणार नाही. तेव्हा एक तर तुम्ही 29 तारखेपर्यंत तुम्ही पैसे भरा. आम्ही अथर्व कंपनीला सांगायची जबाबदारी आमची की बाबा तुम्ही बाजूला व्हा, आमच्या तालुक्यातला कारखाना आहे, तालुक्यातले लोक चालवतात, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मात्र पैसे एकीकडे जर भरत नसाल आणि ती कंपनी पण जर जात असेल तर ह्याला मात्र जबाबदार तुम्हाला धरलं जाईल आणि त्याच्यानंतर मात्र जे तालुक्यात ते फार वेगळं होईल, ह्याची दक्षता राजेश पाटलांनी घ्यावी.
तालुका संघाचं जे विधान पेपरमध्ये आलं त्या विधानामुळे सर्व तालुक्यावर एक संभ्रमावस्था निर्माण झाली.
की एक KDC बँकेचे विद्यमान संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये एका संचालकांना तिथला व्यवहार पसंत पडत नाही आणि इथे तालुका संघाचे एक अध्यक्ष या दुहेरी भूमिकेतनं असताना सुद्धा KDC बँकेचा जो काही व्यवहार चालू आहे, जो टेंडर पास केलं त्यामध्ये संभ्रमावस्था निर्माण होते आणि त्यात ते जी कागद आपल्याला मिळत नाहीत हे म्हणणं फार मोठं चुकीचं वाटतं. आज शेतकरी कामगार सर्व एका आशेनं बघत होता की चालू वर्षी चालू होईल, परंतु यामध्ये जर अशा पद्धतीचं जर वातावरण तयार झालं आणि कारखाना जर बंद पडला किंवा कारखान्याचं टेंडर पास कोणी पैसे नाही भरले तर याला जबाबदार कोण? याला जबाबदार वास्तविक KDC बँकेचे संचालक जे आपले राजेश पाटील साहेब, तालुका संघाचे अध्यक्ष, परत त्यांचे सेक्रेटरी SY Patil यांना सर्वस्वी जबाबदारी धरलं जाईल. आज कामगारांचा आशेचा किरण जर हिरावून नेला तर कारखान्यामध्ये कामगारांचा आणि शेतकऱ्यांचा फार मोठा उद्रेक निर्माण होईल, याची जबाबदारी तालुका संघाच्या अध्यक्षांनी SY Patil यांनी घ्यावी अशी आमची ठाम भूमिका आहे.